टक्क आज आहे एकवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस आणि या ठिकाणी माझ्या ह्या चॅनाचा अठरा एकरच्या प्लॉटला भेट देण्यासाठी आमच्या गा गावातले नाशिडचे अधिकारी माऊली डक आणि धानुका सीड कंपनीचे अधिकारी हे या ठिकाणी खास करून चेनयासाठी या ठिकाणी आलेले आहेत आणि पाहू शकता हे माझा अठरा चना आहे आणि या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांनी पीक पाहणी केली आणि पिकामध्ये मर आहे का काय हे त्यांनी सगळं पाहणी करत आहेत तर या ठिकाणून हो मी खास करून परत एकदा शेतकऱ्याला अंदाज देत आहे राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू होतं की राज्यामध्ये सध्या जवळपास आता सांगायचं झालं तर म्हणजे आठ एकोणतीस तारखे एकोणतीस नोव्हेंबरपर्यंत हवामान कोरडं राहणार आहे थंडी राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा पण तुम्ही बघा मी प्रत्येक ज एक जानेवारीपासून म्हणतो की शेतकऱ्यांनी एक उहीमध्ये लेवून ठेवा दरवर्षी महाराष्ट्रामध्ये दोन डिसेंबर ते दोन डिसेंबर ते सात डिसेंबर दोन तीन चार चा शा। पाच सहा सात डिसेंबरला महाराष्ट्रात दरवर्षी विजेच्या कडकडसह अवकाळी पाऊस पडतो असं मी प्रत्येक भाषणामध्ये सांगितलेलं आहे म्हणून मी प्रत्येक वेळेस म्हणतो तो तुम्ही वयमध्ये लेवणच ठेवायचं वर्षानुवर्ष दोन डिसेंबर ते सात डिसेंबरमध्ये महाराष्ट्रामध्ये अवकाळी पाऊस येणार आहे म्हणून हे असं सांगत असतो आणि तुम्हाला एक सांगू इच्छितो की राज्यामध्ये आता एक काय झालं की बंगाल म्हणजे बंगालच्या खाडीमध्ये या म्हणजे तामिळनाडूच्या तिकडं समुद्रामध्ये एक चक्रीवादळ एकोणतीस तारखेच्या दरम्यान तयार होणार आहे आणि त्याचं का रूपांतर झाल्या त्यानंतर तीस तारखेला मात्र तामिळनाडू एकोणतीस तीस तारखेला मात्र तामिळनाडूमध्ये मुस मुसळधार पाऊस पडणार आहे पण तेच पाऊस काय होणार आहे तसं आंध्राकडे येईल ते आंध्रापासून तसे ताम तेलंगणा आणि तसे आपल्या मराठवाड्याकडे महाराष्ट्राकडे मात्र एक दोन तीन तारखेदरम्यान येण्याची शक्यता आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा म्हणजे सांगायचं झालं तर एक एक डिसेंबर दोन डिसेंबर तीन डिसेंबर दरम्यान आपल्या राज्यामध्ये पावसाची शक्यता आहे म्हणून हे आता निसा पूर्वकल्पा म्हणून तुम्ही सगळ्याला सा सांगू इच्छितो ज्यांची शेतीचे कामे करायची असेल तर तुम्ही तुमचे करू शकता कारण की राज्यामध्ये एक दोन तीन डिसेंबर दरम्यान वातावरण खराब होणार आहे पाऊस येण्याची शक्यता आहे म्हणून हे पूर्वकल्पना म्हणून देणार आहे पण मी प्रत्येक म्हणत असतो दरवर्षी शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं दोन डिसेंबर ते सात डिसेंबर दरम्यान राज्यामध्ये अवकाळी पाऊस असतो पण तुम्ही बघू शकता आता म्हणजे ती परिस्थिती आता वातावरण तयार झालेलं आहे म्हणून हे देखील तुम्हाला सांगू इच्छितो आणि या ठिकाणी